Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी शिंदवडला द्राक्षबागेत पकडला जखमी बिबट्या, वन विभागाचे दोन कर्मचारी जखमी, रुग्णालयात दाखल. दिंडोरी तालुक्यातील सिंदवड येथे आज द्राक्षबागेत मुक्त संचार करणारा बिबट्या केला जेरबंद. वन विभागावर बिबट्याचा हल्ला, दोन कर्मचारी जखमी. सविस्तर वृत्त. भाऊसाहेब बरकले यांच्या शेतात जनावरांसाठी गवत काढणीसाठी मनोज वाघमारे गेला होता. त्यांनी गवतात बिबट्या बघून तो पळाला व सर्वांना सांगितले. यावेळी बरकले यांनी इतरांना सांगून बिबट्या असलेल्या ठिकाणी दुरून पाहणी करत सदर माहिती ग्रामपंचायत सदस्य अमोल बरकले यांनी वरखेडा बीटचे ज्ञानेश्वर वाघ यांना दिली. वाघ यांनी वरिष्ठांना कळविले व सर्व टीम घेऊन वाघ हे शिंदवड येथे पोहोचले. यावेळी जखमी असून देखील हळूहळू चालून बिबट्या शरद बरकले यांच्या शेतात पोहोचला. बिबट्या द्राक्ष बागेच्या व कांद्याच्या बांधावर बसला होता. बिबट्या बघण्यासाठी पुढे सरसावलेल्या अधिकाऱ्यांवर अचानक बिबट्याने हल्ला चढवला. संरक्षक जाळी पुढे करत बचाव करण्याचा प्रयत्न केला. सर्व वनाधिकारी कर्मचारी एकवटले आणि जखमी असलेले शांताराम शिरसाट व अण्णा टेकनर यांनी जखमी असून देखील बिबट्या पकडून धरला. त्यानंतर बिबट्या जाळीने पकडून ठेवला, परंतु बिबट्या जखमी असून देखील आक्रमक होत असल्याने बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद करता येत नव्हता. यावेळी नाशिक येथून डॉक्टरांची टीम पोहोचली आणि बिबट्याला बेशुद्ध केले. त्यानंतर बिबट्याला पिंजऱ्यात टाकण्यात आले व तात्काळ उपचार सुरू केले. जखमी बिबट्याच्या पायाला दुखापत असल्याने त्याला पळता येत नव्हते. तसेच उन्हामुळे बिबट्या आजारी पडला असून त्याला शरद बरकले यांच्या शेतातच सावलीत नेऊन उपचार सुरू केले व सलाईन संपल्यानंतर बिबट्याचा ताप कमी झाल्यावर बिबट्याला वैद्यकीय उपचारासाठी नेण्यात आले. यावेळी डॉक्टर हेमराज सुकवल, समर्थ महाजन, राकेश मोरे तसेच उमेश वावरे, उपवन संरक्षक पूर्व नाशिक संतोष सोनवणे, सहाय्यक वनसंरक्षक सुशांत पाटील, वनपरिक्षेत्र अधिकारी रामचंद्र तुंगार, वनपरिमंडळ अधिकारी वणी अण्णा टेकनर, वनरक्षक ज्ञानेश्वर वाघ, हेमराज महाले, जयराम शिरसाट, शांताराम शिरसाट, परसराम भोये कर्मचारी. यावेळी वन विभागाने मोठी कामगिरी पार पाडली. तसेच शिंदवडच्या तरुणांचे मोठे सहकार्य मिळाले. त्याबद्दल शिंदवड ग्रामस्थ यांनी वन विभागाचे व रेस्क्यू टीम डॉक्टर सखवल यांचे आभार मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.